मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागामध्ये जी पदभरती सुरू आहे पुरवठा निरीक्षक आणि मित्रांनो लिपिक या पदासाठी, तर त्या पदांच्या मित्रांनो परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर परीक्षा कधी होणार आहे, तुम्हाला हॉल तिकीट कधी मिळणार आहे, ही माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो या पुरवठा निरीक्षक पदासाठी मित्रांनो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने टेस्ट सिरीज जी आहे ती जॉईन करू शकता. तिथे मित्रांनो तुम्हाला भरपूर प्रश्न जे आहेत ते I B P S पॅटर्ननुसार मित्रांनो दिलेले आहे. दहा तुम्हाला फुल मॉक टेस्ट मिळतील आणि सोबत मित्रांनो I B P S memory base question सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट टेस्ट आहे आणि बाकी मित्रांनो इथं करंट अफेअर्सच्या नोट्स वगैरे सर्व काही दिलेले आहे. तर मित्रांनो प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲप तुम्ही डाउनलोड करायचं आहे आणि इथून मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. तसेच इतर बाकीच्या सुद्धा मित्रांनो ज्या आगामी परीक्षा आहेत त्यांच्या देखील टेस्ट सिरीज आहे, पी डी एफ बँक आहे, मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे फ्रीमध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही मित्रांनो इथून पाहू शकता, तिथून डाउनलोड करू शकतात, अभ्यास करू शकतात. सोबतच आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. इथे वेळोवेळी तुम्हाला अपडेट जे आहे ते मिळत असतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो आता जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे ते वेळापत्रक मित्रांनो आपण पाहूयात कधी आहे तुमची परीक्षा. तर पहा मित्रांनो, गट क संवर्ग सरळ सेवा भरती, तर याच्यामध्ये अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत तीनशे पंचेचाळीस पदांसाठी मित्रांनो ही पदभरती होत आहे. तर मित्रांनो याची परीक्षा जी आहे ती खालील दिनांकास घेण्यात येणार आहे. तर याची मित्रांनो पहा वेळापत्रक इथे दिलेलं आहे. कधीपासून मित्रांनो पेपर जे आहे ते सुरू होत आहे, तर सव्वीस फेब्रुवारीपासून पेपर सुरू होत आहेत, एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत चालेल. आता पुरवठा निरीक्षक जे पद आहे या पदासाठी जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असेल तर मित्रांनो याच्यासाठी पहा सव्वीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी असे मित्रांनो तीन दिवस जे आहे ते पेपर चालणार आहे. प्रत्येक दिवशी जे आहे ते तीन शिफ्ट होणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो या पुरवठा निरीक्षक पदासाठी या तीन दिवशी जे आहे ते नऊ शिफ्ट होणार आहे. टोटल किती शिफ्ट आहे ते नऊ शिफ्ट आहे. त्याच्यानंतर उच्चस्तर लिपिक जे पद आहे तर एकोणतीस फेब्रुवारी त्याचा पेपर होईल, त्याचे मित्रांनो एकच शिफ्ट असेल. त्यानंतर मित्रांनो किती आहे टोटल किती दिवस झाले तर चार दिवस झाले आणि सत्र पाहायला गेले तर दहा सत्र झाले, म्हणजे दहा शिफ्ट झाले. आता मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते कधी मिळेल तर पहा परीक्षेस परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र म्हणजेच हॉल तिकीट जे आहे ते मित्रांनो याची स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो हॉल तिकीट जे आहे त्याची I B P S मार्फत ही परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. तर तुम्हाला इथे अकाउंटमध्ये लॉग इन नाही, त्याच्यासाठी सेपरेट एक लिंक जी आहे ती जनरेट केली जाते, त्या लिंकद्वारेच तुम्ही हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करू शकतात. त्यानंतर पहा परीक्षा केंद्र परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांच्या प्रवेशपत्रावर ठरवून दिल्याप्रमाणे असेल, त्याच्यामध्ये मित्रांनो बदल नाही होणार. त्यानंतर विभागाच्या संकेतस्थळावर वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी इच्छुक उमेदवारांची असेल. म्हणजे मित्रांनो जे काही अपडेट्स येतात ते अपडेट मित्रांनो तुम्ही चेक करत राहिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करू शकतात किंवा आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल मित्रांनो तुम्ही जॉईन करून घ्यायचे आहे, तिथे तुम्हाला सर्व अपडेट जे आहे ते मिळत जातात. आता मित्रांनो हॉल तिकीट आहे तर हॉल तिकीटच्या बाबतीत मित्रांनो टेन्शन घेऊ नका, त्याची लिंक जशी जनरेट होईल सात दिवस अगोदर मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. आता मित्रांनो सव्वीस तारखेपासून पेपर सुरू होत आहेत, म्हणजे अठरा एकोणावीस तारखेला मित्रांनो तुमचे हॉल तिकीट जे आहे ते जनरेट होतील. ठीक आहे, तेव्हा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. तर मित्रांनो याच्या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, आणि मित्रांनो पुरवठा निरीक्षक या पदासाठी तुम्ही टेस्ट सिरीज जे आहे ते नक्की जॉईन करा, तुम्हाला मित्रांनो याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सव्वीस फेब्रुवारीपासून तुमचे पेपर सुरू आहेत. सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी असे चार दिवस जे आहे ते पेपर चालणार आहेत अन्न व नागरी पुरवठा विभागाचे. ठीक आहे, तर मित्रांनो चला वेळ तुमच्याकडे कमी आहे, जास्तीत जास्त करंट अफेअर्सवर भर द्या. त्याच्यानंतर मित्रांनो सिलेबसनुसार जे आहे ते अभ्यास करा. इथे मॅक्सिमम क्वेश्चन जे आहेत मॅक्सिमम प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा चांगला सराव जो होईल आणि तुम्ही परीक्षेला जे आहे ते चांगल्या पद्धतीने सामोरे जाऊन पेपर जो आहे तो चांगला अटेम्प्ट करू शकतात. ठीक आहे, चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.